Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सर्वत्र आपण पाहतो सध्या मुले मोबाईलच्या आहारी जात आहेत, त्यामुळे त्यांची आकलन शक्ती, सृजनात्मक शक्ती संपत जात आहे. पण संत तुकाराम नगर येथील इमारत नंबर दोनशे सहा मधील दहा वर्षापेक्षा लहान मुलांनी पहा माती शोधून आणून त्यांची सुंदर मूर्ती बनवली. आणि ठेवायचे कुठे बाप्पांना, तर दोन कुंड्यामधील जागा निवडून तिथेच सजावट करून बाप्पांना बसवले आणि रोज सकाळ सायंकाळी मोठ्या मंडळप्रमाणे हेही चिमुकले आरती करत आहेत, प्रसाद वाटत आहेत. कोणाचीही मदत न घेता यांनी हे सर्व केले आहे ना कौतुकास्पद. श्री कुशी नाईक, कुश नाईक, मानसी इंगळे, मानवी इंगळे, साकेत शिंदे, श्रेयांश इंगळे या चिमुकल्या लहान लहान मुलांनी ही स्थापना आणि छोटासा नैसर्गिक मंडप उभारून गणेश उत्सव साजरा केला. श्री कुशी व कुश या लहान मुलांचे आर्ट ऑफ लिव्हिंग, लहान मुलांची सुदर्शना क्रियायोग, ध्यान आणि इंट्युशन प्रज्ञायोग सराव श्री श्री बाल संस्कार केंद्र याद्वारे उत्स्फूर्त होऊन दररोज केल्या जाणाऱ्या सरावामुळे आपली संस्कृती खूप चांगले संस्कार, आकलन व सृजनात्मक शक्ती एकत्र येऊन उत्साहाने काम करणे या सर्व सुप्त गुणांचा विकास आणि पालकांच्या मुलांचे सर्वांगीण विकासासाठी साथ यामुळे असे अप्रतिम कार्य लहानपणापासून घडू शकते हे दिसत आहे. पालकांना आधी वाटले मुले असेच खाली खेळत असतील, पण खेळता खेळता त्यांनी केलेल्या या उत्कृष्ट कार्याला पालक काव्या नाईक, भालचंद्र नाईक, रोशनी इंगळे यांनीही गणेश चतुर्थीपासून खूप चांगले साथ प्रोत्साहन दिले. मोबाईल टीव्ही पासून दूर होऊन अशा कार्य, बाहेरील खेळ, चांगले मित्र यांनी आपण खूप चांगला सर्वांगीण विकास घडवू शकतो हे दिसून आले, अशी माहिती संत तुकाराम नगर प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.